तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एका धामणगावच्या वासरानं, त्याचं नाव आहे शंकर, आज चोराडे फायनलचा गुलाल घेतलाय. खूप सुंदररित्या पळ दाखवून आज फायनलचा गुलाल घेतलाय आणि एका सर्वसामान्यांचा बैल फायनलला राहिल्यावर आनंद भरपूर असतो. अं, सोमादादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, वासरू कुठलं आहे आणि कुठले खांदी आणि आज कसं पाहिलं, कसं काय?
त्या दिवशी सातेवाडी चार तारखेला सातारा एक्सप्रेसला बालमा त्याच्याबरोबर केला पायरा.
बर.
सेमीला कडन आल्यानंतर मार खाल्ला होता. आज इथं बाप्पा आंबेकर वडकी यांच्या दुर्गाबरोबर होता बैल.
बर.
तिसऱ्या सेमीत गाडी होती आणि गाडी चांगली पळाली.
अं, काय कुठून घेतलेलं आहे वासरू वगैरे काय माहिती जरा सांग.
बैल आपला हा धामणगाव, चाळीसगाव धामणगावचा बैल आहे.
बर.
बाळू निकम आणि पैलवान भास्कर सोनावणे.
बर.
आणि आत्ता इथं बैल आपल्यापाशी बंडाना वाडे आणि सोमनाथ पेडगाव यांच्याकडे आहे.
आत्ता म्हणजे तुमच्याकडे बैल असते?
हो, नानांपाशी असतो सातारामध्ये बैल.
बर. हे ना ना काय बर, ते बोलत नाही बैल.
हा, बैल आलेल्या पहिला आपण तिसऱ्या मैदानातच बैल राहिला होता गुलाला गुरसाळ्यामध्ये.
बर. बर.
दोन तीन दोन जागेवर राहिलो बैल. बास तिथं गुरसाळ्यात बी राहिलो आणि विंगमध्ये त्या भुयाल बरोबर लेंगऱ्याच्या तिथं बी राहिली होती गाडी फायनल.
तुमच्याकडे बैल येतात म्हणजे ती प्रॉपरली ट्रेनच असतात काय काय वेगळे पण काय?
ट्रेन बैल घेतले म्हणजे आपण आणून ट्रेन करायला लागतात बैल. बैल काय अशी काय सगळ्याची ट्रेन येते असं काय विषय नाही.
बर.
तुम्ही दोन दोन तीन तीन महिने बैल बघताय, दोन महिने झालं बैल इथं घरी आला बघितलाय का कुणी अजून?
बर.
किती बैल पळतो हे आपल्याला माहिती आहे, पण कुणा डोळ्यात नाही आला की बाबा बैल किती पळेल. त्यामुळे बैल आपल्या पद्धतीने आपण नियोजन चाललंय व्यवस्थित.
अं, जात कुठली याची, कसं काय? अं, म्हैसूरी.
म्हैसूर क्रॉस
अं, कशा पद्धतीने पळ कसा वाटतोय आणि ह्याच्याकडे बघून कुठल्या बैलाची, कारण बरीचशी बैल तुमच्या हाताखालून गेलेत, कुठल्या बैलाची आठवण वगैरे येते ह्याच्याकडे बघून?
बैल पब्लिक एक खान उजवा खान भरपूर झालं. बिवशा पहिला आमच्या नानांच्याकडे बिवशा आणि पक्षा बैल होता. बिवशा हा उजवा खांदी पळत होता बैल पब्लिकनेच, आणि डाव्या खांदी पक्षा पळत होता.
बर.
आता हा बैल उजव्या खांदी पब्लिकनेच बैल पळतोय.
कानाची रचना पण मस्त आहे त्याची, म्हणजे काय.
ती लहानपणी कान कातरलेली आहेत.
बर. त्यामुळे काय बैल काय पळतो का काय असं काय नाही?
नाही काय नाही, ती आपली नक्षी डिझाईन म्हणून साठी त्यांनी केलेलं आहे शो साठी.
आज काय प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया कशा होते? कारण अं, जवळपास मला वाटते साडेपाचशे गाड्या काहीतरी झाल्या असतील आणि दहा दहा गाड्या पडलेत गटाला.
हो, दहा दहा गाड्या पळाल्या.
अं, एक मोठी अचिव्हमेंट म्हणावं लागते बैलगाडी मालकाला, कारण अं, एवढं म्हणजे बैलांना आपलं धाडस करणं आणि एवढं पळणं सर्व प्रेक्षकांमध्ये, का कारण सर्व महाराष्ट्रातले नामांकित नंदी आज मैदानात आलेत, प्रेक्षकांचं लक्ष असते, काय सांगशील?
बरोबर आहे. हो, प्रेक्षकांचं तर लक्ष पाहिजेच ना, कोणता बैल कधी पळतोय काय नाही, पण कधी कोणाला कमी समजू नका, तेवढं डोक्यात घेऊन प्रत्येकाने पळायला पाहिजे.
बर.
प्रत्येकाची बैल हे पळतेतच, पण ज्याचा त्याचा काळ वेळ यायला लागतो एवढाच विषय.
हा. बर. हे जे पैरे तुम्ही म्हटलं तसं बलमासोबत पण झालाय, अजून कुठल्या कुठल्या नंदींसोबत पैरे झाले त्याचे?
आता आज बापा म्हणजे दुर्गा बरोबर पळाला.
बर.
आता पुढं पैरे आहेत अजून पुढं भरपूर करून ठेवलेत पैरे.
हा, जरा तापट वाटतोय स्वभाव, कसं आहे हँडलिंगला वगैरे काय?
हो, तापट आहे जरा. नाही असा बैल लय शांत, पण जेवढे जास्त मस्ती करेल तेवढा बैल म्हणजे.
आता ज्यावेळेस बैल उजेडात नव्हता, आता तुम्ही म्हटलं चाळीसगाववरनं बैल आणलाय, अं, आता काय सुरुवातीच्या काळात काय अं, अडचणी वगैरे आले काय?
हो, पायऱ्याला अडचणी येते प्रत्येकालाच, म्हणजे आपली स्वतःची असं विषय काय नाही, सगळ्याला पायऱ्याला ही पहिल्यांदा अडचण ही येतेच प्रत्येकालाच, कोणीही असू द्या.
हा.
अडचण ही आहेच.
तर कसं सामोरं गेलं आता, म्हणजे नामांकित बैल तुम्ही हळूहळू आता
नाही, सगळ्याचं रिलेशन आहे आपल्यांचं की प्रत्येकाचं असं काय कोणाचं हे नाही, त्यामुळे
हा बर, प्रेक्षकांची काय प्रतिक्रिया होत्या?
आता प्रेक्षकांची प्रतिक्रिया आपण आता समोर काय समजलं नाही अजून, बघूया आता पुढे.
हा, काय फोन वगैरे आले का? टाकाटाकीचा निकाल होता, मला वाटते पाय सर्वात प्रथम क्वार्टर फायनलला गाडी गेली असं पुकारलेलं पण, आणि त्यानंतर निकाल देण्यात आला का?
हो, टाका टाक्याच निकाल तिसरा संप. हो, परत निकालचे हो दोन्ही साईडनं निकाल बघितल्यानंतर बैलांची तोंड आहेत, त्यावेळेला निकाल दिला.
बर बर. निक निकालाला कसा आहे बैल, म्हणजे सुट्टीला सुट्टी झाल्यावर कशा?
एकदम शांत बैल, सुट्टीचा काय विषय नाही.
नाही नाही, ज्यावेळेस निकाल रेष दिसते समोर त्यावेळेस काय म्हणजे वाट?
हम्म चांगलाच बैल पळाला ना, आता तुम्हाला समोर दिसतेच व्हिडिओ मध्ये काय तो.
हा, आज गाडी ओम बनकर यांच्या नावाने पडली, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नाही रात्री त्याची पावती घेतली, त्याची गाडी दुसऱ्या फेऱ्यामध्ये कुठे पळणार होती, त्यामुळे म्हटलं तास मोकळा आहे तिथं हान गाडी चालेल म्हणते, ठीक आहे हान.
म्हणजे बर, हा, आणि मेन म्हणजे माझा भाऊ आहे तो.
होय
हा, आणि <laughs> एक प्रकारे नाव लकी आहे म्हणावं लागेल ओम, शंभर टक्के.
हो.
ओमकडे तुम्ही. ओमकार दादा नमस्कार, काय सांगशील आज काय आनंद आहे, तुझ्या नावानं गाडी पडली आणि फायनलचा गुलाल घेतलाय, काय सांगशील बैलाबद्दल?
नमस्कार, बोला की. आनंद एवढाच आहे की आपल्या नावावर गाडी पळाली आज.
हा
माझा लहान सहा महिन्याचा मुलगा आहे, त्या मुलाच्या नावावर मी गाडी नोंदवली होती.
बर
मग आपले मित्रच आहेत बंडानाना वाडे, त्यांचा मला फोन आला की भैया गाडी आपल्याला तेवढी हाणूया तिथं. म्हणलं नाना तुमच्यासाठी काय, माझी गाडी मी पुढं आणतो, पण इथं तुमची गाडी स्वतः हाना, काय अडचण नाही. कसं असतंय, एक संबंध असतात, बांडा नानांचं आपलं जुनं संबंध आहेत. त्यांचा बेवशा पळत होता, पक्षा पळत होता, द्वारलीचा हरण्या त्यांच्याकडेच असतो.
बर
चांगली चांगली नामवंत बैल आहेत, नियोजन चांगलं होतं. बैलाला मी बघितला होता सातेवाडीच्या मैदानात, बैल ब- सातारा एक्सप्रेस बलमाच्या बरोबरीनं बैल पळाला होता. बलमाला बैल कुठेच कमी गेला नव्हता, गटपात चांगला झाला होता, सीमेला टाकाटाकीत मार खाल्ला होता. तर सोमाभाऊचा मला फोन आला, म्हणले बापू आंबेकरांच्या दुर्गा बरोबर नियोजन केले, दुर्गा बी चांगला ना नावातला बैल आहे, चर्चेतला आहे. म्हणलं शंकरची गाडी हाणणार असला तर तुम्हाला तिथं पावती देतो, माझी पावती पुढं ढकलून पण तुम्हाला मी पावती देणार.
बर
तर सोमाभाऊ नाना म्हणले तुम्ही पावती द्या, शंकरचीच गाडी तिथं हाणायची आपल्याला.
बर
आता जो बैल तुम्हाला सांगतो, ह्या बैलाला मी दोन तीन मैदानात बघितलं आणि जुन्या व्हिडिओ बी ह्याच्या बघितल्यात आपण चाळीसगावच्या, कारण नानांच्या गोट्यावर मी कायम असतो जाता येता, मित्र आपले असल्यामुळं.
बर
तर बैल तिथं बी टॉपला पळत होता. आणि जेव्हा बलमाबर आपण हजार फुटाला बघितला साते सातेवाडीला, तेव्हा बी बैल स्टार्ट टू एंड पर्यंत तितकाच पळाला. आता विषय काय असतो, तिकडच्या बैलांना तळातनं पळायची सवय जास्त असते, पण ह्या बैलाचं वैशिष्ट्य एवढं आहे, निकाल रेषा संपेपर्यंत तितकाच बैल पळतो.
हम्म बर म्हणजे start to end तेवढं speed आहे.
Start to end, जिथनं सुरुवात तिथनं निकाल रेषा संपून जोपर्यंत बैलाला वडत नाही तोपर्यंत बैल निकाल घ्यायचा प्रयत्न करणारच. आता पण गाडी टाकाटाकीत मागं पळत होती, निकालात बैलाचा कासरा हातातनं सोडून दिला की बैलांना लगेच गाडी सामन्यात नेली.
बर.
निकाल कॅमेऱ्यावर झाला आणि गाडी निकालाला क्वार्टर फायनल आधी निकाल दिला होता, परत निकाल ह्यो आपल्याला फायनलला दिला.
अं, बैलगाडी क्षेत्रात सुरू करायचं म्हणजे सोपं नव्हे, कारण तुम्ही पण बरेच वर्ष हा.
नाही नाही, बैलगाडी क्षेत्रात अभ्यास लय महत्वाचा आहे. कुठल्या बैलावर कशी गाडी पळेल, कुठला बैल कुठं किती पळतोय, या अभ्यास करणं लय महत्वाचं आहे.
बर.
या अभ्यास असल्याशिवाय बी बैलगाडी क्षेत्र नाही. आता सोमाभाऊचा कसं आहे, झेंडा पंच असल्यामुळे अभ्यास आहे. आमचं एक लक्ष असतं प्रत्येक बैलावर, गोष्टीवर, नानांचं बी लक्ष असतं. त्यामुळे नियोजन चांगलं आपल्या बी डोक्यात होतं, नियोजन चांगलं झाले आपलं, पुढं सक्सेस मिळणारच. गटाला गाडी सुट्टी लागली होती, दोन तीन चकड्याच्या अंतराने लागली होती, शंभर टक्के खात्री होती गाडी फायनलला राहतेच आणि गाडी एक नंबर करेल ही बी खात्री आहे, कारण गाडी गटून पळते.
बर. टिंग्याला काय शंकर देणार का मालक आदत मैदानात?
नाही ना, आपल्या घरचाच बैल आहे नानाचा, नाना काय आपल्याला नाही म्हणणार नाहीत.
हा. हा.
नानांची आपली ह्याच्या अधिकार पक्षाबरोबर आपला बैल पळावला नानांचा, नानांच्या पक्षाबरोबर काही विषय नाही.
बर.
दिवशानं बी मोठं नाव केलं होतं, द्वारलीचा हरण्या बी त्यांच्यापाशी होता, त्यामुळे दावणच गुलालाची आहे, त्यामुळे गुलाल ह्यो काय हटत नाही.
हा. बर. तर ओपनच्या मैदानात गुलालात राहणं सर्वात महत्वाचं असते, कारण आदत मैदानात गुलाल होतोच.
हो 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 नाही, विषय कसा होतो, मोठ्या चर्चेतली बैल तुम्हाला गुलालात राहिल्याशिवाय पैरं देत नाहीत. तुम्हाला जर पैरं जर मिळवायचं असलं तर तुम्हाला कुठेतरी गुलालाकडे जायला लागतं, चांगल्या गाड्या मारून गुलाला जायला लागतात. आज बी गटाला चांगल्या गाड्या होत्या, कुठेतरी हे जरी भविष्य आता वाढलं असेल, चार प पैरं चांगलं होतील, बैल चांगल्या चर्चेत जाईल.
तरी आता सध्या कोणत्या खांदी पोहतो हा, कसं काय?
ह्यो बैल उजव्या खांदी पळतो, आत बाहेर कुठे बी.
उजव्या खांदी ठाम बैल आहे.
थांब, दोन्ही खांदे आहे पण उजव्या खांदी स्पीड आहे आणि गती आहे चांगली.
आणि हा. बर. आणि ह्याच्यासोबत ज्यावेळेस पैरे करतात त्यावेळेस कशा पद्धतीने बैल पाहता तुम्ही, म्हणजे कशा पद्धतीने पैरे करायचे?
बैलाचा कसा विषय माहिती आहे का, एकतर आम्ही बैलाचा उजवा खांदा असल्यामुळे डावा खांद बाहेरचा बघतोय बैलाचा, आणि दुसरा मुद्दा बैलाच्या बरोबरीनं पळायसाठी बैल मिडियम मापाचा असला तेवढी गाडी चांगली पळते.
बर. बर.
आता बालमा बरोबर गाडी पळाली पण बैल जरा ह्यो बारीक लागला. आता जो बैल जो होता दुर्गा, गाडी एकसारखी पळाली आणि दोन्ही एका मापाची बैल लागल्यामुळं स्टार्ट टू एंड गाडी चांगली पळाली.
चांगली पद्धत. भवितव्य कसं बघताय या शंकरचं, कसं काय म्हणजे?
शंकरचं भविष्य चांगलंच आहे.
हा.
बैल ह्यो हिंद केसरी महाराष्ट्र केसरी शंभर टक्के होईल, कारण बैला स्पीड आहे.
बर.
कसं असतंय, बैला स्पीड असलं की त्याचं पुढचं भविष्य चांगलंच आहे.
हा.
स्पीड महत्वाचं आहे बैलाचं.
चालतंय दादा, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि नक्कीच शंकर मालकांचं नाव करत राहील आणि भवितव्यामध्ये हिंद केसरीचा मान पटकवेल. धन्यवाद.
धन्यवाद.